नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण पाहतो, गुरु आईला पूजा करायची असते व त्याच्यासाठी त्याला आता नागनाथाच्या अंगणातली माती हवी असते. आता ती माती आणणार कोण असं त्याला प्रश्न पडतं. तर पाटील म्हणतो, मग मी करतो की, मी माती घेऊन येतो ती, एवढं काय त्यामध्ये. गुरुआई म्हणते, बरं माहिती आहे मला केवढं कसं काय काम करतोयस तू. पाटील सांगू लागतो, माती काय लय मोठी गोष्ट आहे, असं जाऊन मी असं घेऊन येतो, त्यात काय एवढं, आणि काय दुसरं सांगितलं असता ते पण मी आणलं असतं, एवढं काय त्याच्यामध्ये. गुरुआई मी तुम्ही कोणतंही काम द्या, मी ते लगेच करन. गुरुआई त्याच्यावर चिडते, बोलू लागते, तुला जे सांगितले ते काम तू कर, उगाच पुढचं काहीही बोलू नकोस, माहिती आहे तू किती काय काम करतोयस ते. पाटील सांगू लागतो, मी गावचा पाटील आहे म्हणल्यावर मला कुठेही जायला काय हरकत आहे आणि तेवढी माती आणायला काय हरकत आहे मला, त्यांना समजणारसुद्धा नाही, असे मी जाऊन माती घेऊन येतो बघ आता, असे तो गुरुआईला सांगू लागतो. गुरुआई म्हणते त्याला, तुझं नुसतं बोलणंच झालं, काम काय धड होतच नाही तुझ्याकडून. तू आधी काम कर, माती घेऊन ये आणि लवकरात लवकर घेऊन ये, मला ही पूजा पार पाडायची आहे, त्या मातीशिवाय ते होणार नाही, आणि जा आधी लवकर. पाटील म्हणू लागतो, गुरुआई माझ्यावर विश्वास ठेव, मी नक्की घेऊन येईल. गुरुआई म्हणते त्याला, तुला सांगितलं तेवढं कर, तू आधी निघ इथून आणि लवकरात लवकर घेऊन ये, मला पूजा पार करायची आहे, पार पाडायची आहे मला पूजा, जा लवकर घेऊन ये. पाटील तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो, गावातले सर्व लोक धावत धावत मच्छिंद्रनाथ व गोरक्ष यांच्याकडे येऊ लागतात. मच्छिंद्रनाथ त्यांना विचारू लागतात, काय झालं, तुम्ही असे का धावत आलात आणि इतके का घाबरला आहात बरं? सर्व लोक बोलू लागतात, आता काय सांगायचं तुम्हासनी, तो राजा आणि प्रधान आमासनी हुडकत आहे. जे कोणी तुमच्या पूजा करत आहात, तुमचं आणि देवाचं जे कोणी पूजा करत आहात त्यांना ते शिक्षा देत आहेत, पकडून नेत आहेत, दरबारात नेत त्यांना शिक्षा देत आहेत. आता करायचं काय आम्ही? मच्छिंद्रनाथ बोलू लागतात, तुम्ही नका घाबरू, तुम्हासनी काय बी होणार नाही आणि ज्यांना पकडून नेलेत त्यांनासुद्धा काय होणार नाही, मी त्यांना सुटका करतो त्यांची, तुम्ही नका घाबरू. गावातले लोक खूप घाबरलेले असतात व म्हणत असतात, बडे बाबा आम्ही आता काय करायचं, आता त्यांना सर्वांना समजलं आहे की तुम्ही इथे आहात आणि आम्ही देवाची पूजा करत आहे, मग त्यांना ते आता बघवणार नाही, ते आता सर्वांना मारायला बघतील. मच्छिंद्रनाथ बोलू लागतात, तुम्ही नका घाबरू, मी आहे इथे, त्यांनी तुम्हासनी काही बी करणार नाहीत, तुम्ही इथे सुरक्षित आहात, तुम्ही इथेच थांबा.
गोरक्ष बोलू लागतात, गुरुवर तुम्ही त्यासनी तेव्हाच शिक्षा द्यायला पाहिजे होतं तो राजाला, तो असा परत वागला नसता. मच्छिंद्रनाथ बोलू लागतात, पहिला म्हणलं त्याला समजत देऊ, समजतोय का पाहू, त्याला काही कळल की नाही ते पाहू, त्यासाठी मी त्याला समजूत दिली, ते त्याला आता समजलं नाही, त्यानं सांगितलेलं सोन्याचा वापर करून घेतलं नाही, आता ती त्याची चूक आहे, त्याला मग आता शिक्षा द्यायलाच लागल. गोरक्ष तू सांगत आहेस ते बरोबर आहे, तू त्याला शिक्षा दे आता. आणि कसं आहे, असं व्हायला नको की आपण त्याला संधी दिलेली नाही, त्याला एक संधी आपण देऊन पाहिली, त्यानं त्याचा वापर काही केलेला नाही, तो परत तसंच वागत गेला, चुकीचंच वागलं, प्रजाला त्रास दिलं, हे तो चुकी केला, आता त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. पुढे आपण पाहतो गुरुआई म्हणत असते, लक्या तो पाटील आला का पाहा तिकडं, अजून आलेला नाही तो, इतका वेळ कसं काय बरं? लक्या म्हणतो, पाहतो मी कुठे आहे तो, आणि माझं लक्ष आहेच त्याच्याकडे. लक्या बोलू लागतो, गुरुआई मी एक सांगायचं होतं, तुम्ही मला पाठवलं असतं तर बरं झालं असतं, मी जाऊन लगेच माती घेऊन आले असती. गुरुआई म्हणते, नाही, ते काम पाटीलचंच होतं, ते त्यालाच करायला लावायला पाहिजे होतं आपण, कारण तू गेलंस म्हणजे लगेच समजून येईल की हे माझ्यासाठी चाललंय आणि तू माझ्यासाठी माती घेऊन येत आहेस आणि मी तुला पाठवलं आहे, हे गावातल्या लोकांना समजून जाईल, म्हणून आपण पाटीलला पकडला आहे. आणि पाटील हा असा आहे की त्याच्याकडून एक काम धड होत नाही आणि तो येऊस्तवर ही माझी पूजासुद्धा पूर्ण होणार नाही, आता कसं करायचं? लक्या म्हणतो, तरीसुद्धा मी गेला असतं म्हणजे बरं झालं असतं, मी असं जाऊन असं माती घेऊन आली असती ती. आता पाहिलंच, मी होम करण्यासाठी जे काही लागणार होतं ते सर्व घेऊन आलो आहे आणि ह्याला एक फक्त माती घेऊन येता येईना. पुढे आपण पाहतो पाटील नागनाथच्या घराजवळची माती आणायला गेलेला असतो. तो खाली बसतो व माती घेतच असतो, तेवढ्यात तिथे नागनाथ येतो. पाटील तो माती न घेता तसेच उभा राहतो. तेवढ्यात तिथे सखाकाका येतात व पाटीलला विचारू लागतात, पाटील तुम्ही इकडे कसं काय बरं आणि नागनाथांच्या घरी कसं काय आला आहात बरं? पाटील सांगू लागतो, अरे मी गावचा पाटील आहे म्हटल्यावर सगळीकडे जाणार की, सगळीकडे ध्यान द्यावं लागतं मला, असे तो बोलू लागतो. सखा काका म्हणतो, नाही म्हणजे तुम्ही इथं नागनाथाकडे आला होता म्हणून मी विचारलं. पाटील म्हणतो, मी काय इथं अन्न मागायला आलो नव्हतो, अन्न माझ्याकडे खूप आहे, तुमच्यासारखं काही नाही माझ्याकडे.
काका म्हणतात, अहो तसं नाही, मी फक्त विचारायचं म्हणून विचारलं. हे सर्व नागनाथ पाहत असतात. ते म्हणू लागतात, लोक काहीतरी चुकीचं वागू लागलेत तर ते खोटे बोलतातच, आता हा तसाच करत आहे पाटील. तिथे नागनाथचे आईवडील येतात व नागनाथला विचारू लागतात, काय झालं आणि कोणाशी बोलत होतास, कोण होते इथं? नागनाथ बोलू लागतात, कोणीही नाही, कोणीही आलेलं नाही इथे. नागनाथची आई म्हणते, खरं सांगत आहेस ना, कोणीही नाही ना? नागनाथ म्हणतो, नाही नाही, कोणीही नाही. पुढे आपण पाहतो श्रीपाद त्यांच्या आईला सांगत असतो, गोरक्ष योगी यांचा प्रकट दिन आहे, तू काहीतरी गोडाधाडाचं कर आणि मी सांगतो तेच कर. श्रीपाद आईला एक चार पाच आयटम करायला सांगतो. त्यांची आई म्हणते, त्यातलं दोन काहीतरी केलं तरी चालणार नाहीत का? श्रीपाद म्हणतो, नाही, ते काही साधेसुधे नाहीत, ते योग योगी आहेत, महान योगी आहेत, ते खूप ग्रंथ लिहिले आहेत, अशा माणसाला आपण करत आहोत, म्हणून म्हणलं चार पाच आयटम काहीतरी कर आणि मी ते सांगल तेच कर. श्रीपादची आई म्हणते, बरं तू सांगत आहेस मी करेन, पण ते खाणार आहेत थोडेच आणि त्यांच्यापर्यंत ते पोचायला तरी पाहिजे. श्रीपाद बोलू लागतात, हो पोहोचेल ते, ते स्वतः येतील तुझ्याकडे आणि घेऊन जातील, तू फक्त बनव. श्रीपादची आई म्हणते, बरं बरं ठीक आहे, मी तसंच करेल, मग तू सांगशील ते मी गोडाधाडाचं बनवेल. इकडे पुढे आपण पाहतो पाटीलने माती आणलेला नसतो व तो लपून बसलेला असतो. गुरुआई त्याला म्हणू लागते, पाटील तू झाडामागे लपलेला आहेस, मला माहीत आहे, तू ये इकडे बाहेर, आणि काय झालं, माती आणलास की नाही? पाटील सांगू लागतो, जे काही घडलं ते बोलतो. गुरुआई, तिथे मी गेलो होतो अंगणात, माती घेतच होतो, तेवढ्यात तिथे नागनाथ आला व त्यांचा काकासुद्धा आला, मला ते माती घेता जमलं नाही. गुरुआई म्हणते, तुझं हे रोजचं झालं आहे, जे काही तुला काम देतो ते तुझ्याकडून होतच नाही, आता काय करायचं, होम कशी पूर्ण करायची आपण, ते माती मिळाल्याशिवाय होम तरी पूर्ण होणार नाही, आता मग मलाच जावं लागेल तिकडे. लक्या म्हणू लागतो, मी किती काय काय वस्तू आणलेत आणि तुला फक्त माती जमलं नाही, याला काय म्हणायचं बरं? पाटील म्हणतो, मी आणायला तर गेलो होतो, पण नागनाथ तेवढ्यात तिथे आला म्हणून मी परत आलो, मग जमलंच नाही मला घ्यायला. गुरुआई म्हणते, बरं ठीक आहे, मी पाहीन आता काय करायचं, मलाच जावं लागेल आता आणि माती घेऊन येईल मीच आता. पुढे आपण पाहतो नागनाथ सखा काकाकडे येतो व तो बोलू लागतो, सखा काका तुम्ही घरी आलेले नाहीत.
आणि आज कोणीच आलेले नाहीत घरी, जेवण नकोत का? आणि काय झालं बरं? सखा काका बोलू लागतात, आज कुणाला भूकच लागली नाही. त्या पाटीलने धमकावून दिले आहे की जमीन कसेही मी काढून घेईन. ह्या विचाराने सर्व बसले आहेत, म्हणून कोणीच आलेले नाहीत. नागनाथ सांगू लागतात, तुम्ही त्याबद्दल नका विचार करू, पुढचं पाहू आपण काय करायचं ते. आता तुम्ही पोटभर जेवण करून घ्या, खावा काहीतरी, असे उपाशीपोटी नका बसू. सखा काका त्याला बोलू लागतात, तू किती मोठ्यासारखं बोलतोस आणि तुझं बोलणं किती छान आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.